श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024 वार रविवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून सर्व स्वामी भक्तांनी सेवेला सुरुवात केलेली आहे. पण जे नवीन सेवेकरी आहेत, सेवेमध्ये पहिल्यांदा आलेले आहेत, त्यांना कुठून सुरुवात करावी हे कळत नाही. त्यासाठी मी आपल्या चॅनेलवरती 2 व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेले आहेत, ते जर बघितले नसेल तर नक्कीच बघावे. आता बघा, स्वामी महाराजांची सगळ्यात प्रिय सेवा म्हणजे 21 स्वामी चरित्र सारामृताची पारायणं केली जातात, 11 पारायणं केली जातात, 7 पारायणं केली जातात. प्रत्येकाच्या इच्छेनुसार जसं त्यांना वाटेल तसे पारायण आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करायची आहे. तसेच नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद असते, त्याच्यामुळे आपण 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. तसेच तुम्ही तारक मंत्राची देखील सेवा करू शकता. म्हणजे 7 दिवस, 21 दिवस, 11 दिवस, म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला जसं शक्य होईल तशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांची या आवडत्या सेवा करू शकता. या सेवा करताना तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता. म्हणजेच तुमच्या कोणत्या इच्छा असतील, तुम्हाला जर महाराजांकडून काही अपेक्षित असे कार्य घडवून आणायचे असेल तर तुम्ही ही संकल्पयुक्त पारायण किंवा सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. तसं तर स्वामी महाराज आपल्याला न मागता देखील बरंच काही देतात. प्रत्येक वेळी संकल्पयुक्त सेवा करावी असं काही नाही, संकल्पाशिवाय देखील तुम्ही सेवा करू शकता. पण जर संकल्प केला तर आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि महाराज ती सेवा आपल्याकडून करून घेतात आणि त्यामुळेच संकल्प करायचा असतो. आणि बऱ्याचदा आपल्या कठीणातील कठीण हेतू साध्य करण्यासाठी देखील आपण महाराजांकडे संकल्पयुक्त सेवा करून मागणे मागू शकतो. तसेच महाराजांना आपण सांगू शकतो, महाराज माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करा, यासाठी मी हे संकल्पयुक्त पारायण करत आहे. बघा, आपले स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, त्याचप्रमाणे ते आपले आई वडील देखील आहेत. ज्याप्रमाणे आपण आई वडिलांकडे हट्ट करतो, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, तसेच महाराजांकडे आपण जे पण मागतो ते महाराज आपल्याला देतात. पण ते जर आपल्यासाठी योग्य असेल तरच महाराज आपल्या इच्छांची पूर्ती करतात.
बऱ्याचदा इच्छा पूर्ण नाही झाल्या म्हणून आपण नाराज होतो आणि आपल्या सेवेमध्ये थोडासा का होईना कमीपणा जाणवतो. पण असं न करता आपल्या ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून आपल्या सेवेमध्ये जेवढी होईल तेवढी वाढ करतच राहायची. आपल्याला योग्य वेळ आले की आणि आपल्यासाठी जे योग्य आहे ते महाराज नक्कीच देणार आणि कुठल्याही सेवा ही वाया जात नाही, त्या सेवेचं फळ नक्कीच आपल्याला मिळतं. आता आजची ही जी सेवा आहे ती महाराजांच्या 1.25 लक्ष षडाक्षरी मंत्राची जे जप आहे त्याची सेवा आहे. ही सेवा कशा प्रकारे करायची आहे, त्याचे नियम काय आहेत हे तुम्हाला या सेवेदरम्यान जर कुठे बाहेरगावी जावं लागलं तर खंड न पडू देता तुम्हाला ही सेवा कशी पूर्ण करता येईल. एकाच ठिकाणी बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तसं तर नामस्मरणाची सेवा आपण चालता फिरता कुठेही करू शकतो, परंतु ही सेवा तुम्हाला एका जागेवर बसूनच करायची आहे. पण ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो किंवा गुरुपौर्णिमेनिमित्त ही जी काही सेवा करणार आहोत, म्हणजे 1.25 लक्ष जपाची सेवा जी करणार आहोत ती तुम्हाला एका जागेवरती बसून करावी लागणार आहे. आता बघा, 1.25 लक्ष जप करताना एवढा वेळ बसणं तुम्हाला शक्य नाही, तर या बसण्यासाठी आपल्याला नियोजन कसं करायचं आहे हे मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. 1.25 लक्ष जप करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर 11,000 वेळा, 21,000 वेळा किंवा 7,000 वेळा देखील तुम्ही हा जप करू शकता. बघा, या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती मी इकडे शेअर केलेली आहे. तर ही माहिती अगदी तुमच्या जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी कोणी असेल त्यांच्यापर्यंत नक्की जरूर शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला याच्यातील माहिती योग्य प्रकारे मिळेल आणि तुम्ही देखील स्वामी समर्थ महाराजांच्या या सेवेचा एक वाटेकरी व्हाल आणि तीच महाराजांपर्यंत आपली सर्वांची सेवा पोहोचली जाईल. आता बघा, ही सेवा तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, किती माळ जपल्यानंतर ही सेवा पूर्ण होईल, ही सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओ याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, स्वामींचा वार गुरुवार, त्यामुळे या सेवेची सुरुवात तुम्हाला गुरुवारीच करावी लागणार आहे. गुरुपौर्णिमेच्या अगोदर जोही गुरुवार येईल आणि तुम्हाला कोणतीही अडचण नसेल त्या गुरुवारपासून तुम्ही या सेवेची सुरुवात करायची आहे.
या सेवेचं अनुष्ठान किंवा संकल्प तुम्ही करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी तुमच्या देवाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर गुरुवारी आपल्याला महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. तसेच घरातील तुमच्या देवांची देवपूजा करून त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना उजव्या हातामध्ये अक्षदा फुलं घ्यायची आहेत, तसेच एक तामण तुम्हाला घ्यायचं आहे, तसेच हातावरती पाणी घ्यायचं आहे 3 पाळ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, गोत्र, तुम्ही कुठे राहता आणि तुमच्या काय ज्या इच्छा आहेत त्या महाराजांना बोलून दाखवायच्या आहेत. कोणत्या नामस्मरणाची सेवा तुम्ही करणार आहात हे सांगून तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे आणि संकल्प पूर्ण करून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा, नित्यसेवेमध्ये आपण रोज 11 माळी स्वामी समर्थांच्या षडाक्षरी मंत्रांचा जप करत असतो. एका माळीमध्ये 108 मणी असतात. अशा वेळेस आपल्याला एका वेळेस 108 वेळा जप आपला होतो. आता आपल्याला 1.25 लाख वेळा मंत्राचा जप करायचा आहे किंवा 11,000 वेळा, 21,000 वेळा, 51,000 वेळा, तुम्हाला किती मंत्राचा जप करायचा आहे ती संख्या तुम्हाला सर्वप्रथम निश्चित करून घ्यायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या जपाचे नियोजन करायचे आहे. आता जे अनुष्ठान आपण करणार आहोत त्या एका दिवसात किंवा 2 दिवसात पूर्ण होणार नाही, तर आपल्याला 21 दिवस ही सेवा करायची आहे. आता बघा, मी तुम्हाला इकडे किती वेळा किंवा दिवसातून किती माळा जप केल्यानंतर आपला हा जप पूर्ण होणार आहे त्यांचे नियोजन सांगते. जर तुम्ही 11,000 वेळा जप करणार असाल 21 दिवस, तर 1 ते 20 दिवस पहिले जे आहेत त्या दिवशी तुम्हाला 5 माळी जप करायचा आहे. त्यानंतर 21व्या दिवशी तुम्हाला 2 माळी जप करायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही 11,000 वेळा जप करणार आहात तेव्हा 21 दिवसात तुमच्या 102 माळी जप होणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही 21,000 वेळा जप करणार असाल तर 21 दिवसामध्ये पहिल्या 1 ते 20 दिवसात तुम्हाला 11 माळी जप, नंतर 21व्या दिवशी तुम्हाला 12 माळी जप करायचा आहे. म्हणजेच एकूण 231 माळी तुमच्या जप जेव्हा होईल तेव्हा 21,000 जप होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा 55,000 जप करणार आहात तेव्हा 21 दिवस तुम्हाला हा जप करायचा आहे. पहिले 1 ते 20 दिवस तुम्हाला 25 माळी जप करायचा आहे. त्याच्यानंतर 21व्या दिवशी तुम्हाला 10 माळी जप करायचा आहे. अशा एकूण 510 माळी जप होणार. त्यावेळेस तुमचे 55,000 वेळा जप होतील. त्याच्यानंतर आपण 1.25 लाख वेळा जेव्हा जप करणार आहोत त्यावेळेस 21 दिवस तुम्हाला 1 ते 20 दिवस पहिल्यांदा 55 माळी जप करायचा आहे. 21व्या दिवशी तुम्हाला 58 माळी जप करायचा आहे. त्यावेळेस तुमचे 1.25 लाख जप पूर्णपणे होऊन जातील. मगाशी मी जे वेळेचं नियोजन तुमच्यासोबत शेअर केलं त्याचा हा चार्ट इथे मी स्क्रीनवर देत आहे, तर तो बघितल्यानंतर देखील तुम्हाला जप करणं सोपं जाईल. तर आता आपण हे जे अनुष्ठान केलेलं आहे त्या अनुष्ठानादरम्यान जर मासिक धर्म आला तर तुम्ही ते 5 दिवस स्किप करून पुढे नंतर कंटिन्यू तो जप करू शकता, किंवा आपल्याला जर सुतक आलं तर ते सुतकातले तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा आपल्या अनुष्ठानाला सुरुवात करायची आहे. बघा, कोणतीही सेवा आणि अनुष्ठान हे कधीही वाया जात नाही. स्वामी समर्थांच्या जेवढ्याही सेवा कराल त्या सेवेचं अगदीच चांगलं आणि निश्चित फळ तुम्हाला मिळणारच आहे, यात मात्र काही शंका नाही. आपले स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायक, आपली गुरुमाऊली, आई वडील आहेत. आपण जसे त्यांच्याकडे हट्ट करतो ते सगळे हट्ट ते पूर्ण करणारच, यात मात्र काही शंका नाही. पण आपण कोणतीही सेवा करतो ती अगदी मनोभावे करावी, मनामध्ये किंतु परंतु अजिबात आणू नये. तसेच कोणाबद्दल वाईट विचार करू नये किंवा वाईट चिंतू नये. सेवा करताना आपले मन फक्त स्वामींसमोर स्वामींच्या मनाशी एकरूप झालेले असावे, स्वामींमध्ये पूर्णपणे आपण समर्पित झालेले असावे. त्याच्यामुळे आपण जे अनुष्ठान केलेलं आहे किंवा जो संकल्प केलेला आहे त्याचे फळ निश्चितच आपल्याला मिळणारच आहे. पण जर फळ मिळण्यास किंवा इच्छा पूर्ण होण्यास जर थोडासा विलंब होत झाला तर स्वामींवरती नाराज होऊ नका किंवा मनामध्ये कोणतेही किंतु परंतु आणू नका आणि आपल्या सेवेमध्ये कमीपणा पडू देऊ नका, तर सेवेमध्ये अधिक भर पडू द्या. एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला जे योग्य आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज नक्कीच देतात. आणि जर त्यावेळेस आपल्या त्या अनुष्ठानादरम्यान सेवा दरम्यान जर इच्छा पूर्ण नाहीच झाल्या तर त्याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं आपल्याला महाराज देणार असतील, त्यामुळेच आपल्या ह्या इच्छा आत्ता पूर्ण झालेल्या नसतील. हा नियम एक मात्र नक्की लक्षात ठेवा. चला तर मग आपण आपल्या गुरूंसाठी गुरुपौर्णिमेनिमित्त किंवा गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला ज्या काही शक्य होतील त्या सेवा गुरूंसाठी करणार आहोत किंवा गुरूंना समर्पित करणार आहोत. आपले जेवढे पण स्वामी भक्त आहेत किंवा स्वामी भक्त समुदाय आहे, आपल्या परीने जेवढ्या पण सेवा होतील तेवढ्या स्वामींच्या चरणी अर्पण करूयात. आणि जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल किंवा थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर ही माहिती तुमच्या मित्रमंडळी परिवारापर्यंत पोचवा, त्यांना देखील ह्या व्हिडिओचा किंवा या माहितीचा उपयोग होतील आणि ते देखील स्वामी सेवेमध्ये येऊन त्यांची कडून देखील स्वामी सेवा घडेल आणि ही स्वामी सेवा स्वामींच्या चरणी अर्पण होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या भेटू एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओवरती. सर्वांना श्री स्वामी समर्थ.